हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपण scooty ट्रेनिंगच्या भाग 3मध्ये किरण मॅम यांना तुम्ही पाहिलंच होतं. तर त्यांनी स्टेप बाय स्टेप गाडी कशी चालवायची याची संपूर्ण प्रॅक्टिस तुम्हाला दाखवली होती. तर आज त्या ऑन रोड गाडी कशी चालवायची याची प्रॅक्टिस दाखवणार आहेत. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. मैत्रिणींनो, 10 दिवसांमध्ये दिवसभरातून फक्त एक अर्धा तास वेळ काढा आणि स्टेप बाय स्टेप scooty शिका. स्टेप बाय स्टेप शिकल्याने तुमच्यामध्ये खूप छान असा कॉन्फिडन्स क्रिएट होतो, तुमच्या मनातील टोटली पूर्ण भीती निघून जाते. जिथे जिथे टर्न असेल किंवा चढ असेल अशा ठिकाणी खूप छान प्रकारे तुम्हाला कॉन्फिडन्स येऊ शकतो. पण त्यासाठी फक्त 10 दिवसांमध्ये एक अर्धा तास वेळ काढायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही किती जरी बिझी असलात तर फक्त आणि फक्त अर्धा तास वेळ काढा आणि स्टेप बाय स्टेप शिका. ॲक्च्युली मैत्रिणींनो, आपण प्रत्येक वेळेस घरच्यांवरती डिपेंड नाही राहू शकत. प्रत्येक वेळेस आपल्याला इकडे जावं लागतं, तिकडे जावं लागतं. प्रत्येक वेळेस आपण त्यांना म्हणू शकत नाही की माझ्यासोबत चला म्हणून. जर तुम्हाला गाडी येत असेल तर तुम्ही आरामामध्ये स्वतःचे स्वतः जाऊ शकता, येऊ शकता. स्वावलंबी बना, आत्मनिर्भर बना, एवढेच माझं सांगणं आहे. तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
मला खूप छान वाटतंय आणि मला आता स्वतः स्वतंत्र अशी गाडी चालवता येते असं म्हणायला काही हरकत नाही. आणि thanks to you ma'am की तुमच्यामुळं मला जमलं. कारण मी कधी सायकलही चालवली नाही आहे आणि मला ऑन रोड गाडी चालवण्याचा अजिबातच एक्सपिरियन्स नाही आणि मला गाडी अंगावर यायची खूप भीती वाटायची. तर मॅमने ज्या प्रकारे मला 10 दिवसात स्टेप बाय स्टेप प्रत्येक स्टेप जशी व्यवस्थित समजावून सांगितली, आता मी व्यवस्थितपणे ऑन रोड गाडी चालवू शकते. सो तुम्ही इथे आसपास कुठे जवळ राहत असाल तर मॅमकडे नक्की या गाडी शिकायला किंवा त्याचे व्हिडिओज फॉलो करा.
आता आपण रोडवरती प्रॅक्टिस करूयात. मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही, आता हे सकाळचंच टायमिंग आहे. ज्यावेळेस तुम्ही ऑन रोड गाडी चालवत असता त्यावेळेस शक्यतो सकाळचंच टायमिंग तुम्ही निवडायचं आहे, कारण रोडवरती अजिबात गर्दी नसते, त्यामुळे तुम्हाला डिस्टर्ब करायला कोणीही नसतं. त्याच्यामुळे तुमच्यामध्ये खूप छान प्रकारे कॉन्फिडन्स येऊ शकतो. आणि ज्यावेळेस तुम्ही ऑन रोड गाडी चालवत असता त्यावेळेस तुम्हाला गाडी कंट्रोल करण्याची पूर्ण माहिती असायला हवी, त्याशिवाय रोडवरती अजिबात गाडी काढायची नाही आहे आपल्याला. ॲक्च्युली 10 दिवसांमध्ये मी स्टेप बाय स्टेप शिकवत असते. तर किरण मॅम यांना मी संपूर्ण रोडवरती गाडी कशी चालवायची याबद्दल संपूर्ण डिटेल्स माहिती दिलेली आहे. आता समोर आपल्याला लेफ्ट साईडला टर्न घ्यायचं आहे. लेफ्ट साईडला जायचं आहे म्हटलं की डावीकडचं इंडिकेटर आपल्याला प्रेस करता आलं पाहिजे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. या रोडवरसुद्धा बऱ्यापैकी लोकांची ये जा होत असते, पण सकाळचं टायमिंग असल्यामुळे सध्या आता गर्दी अजिबात नाही आहे, त्याच्यामुळे डिस्टर्ब करायला अजिबात कोणी नाही आहे. तर तुम्हीसुद्धा प्रॅक्टिस करत असताना सकाळचंच टायमिंग निवडा, म्हणजे तुम्हाला डिस्टर्ब पण होणार नाही आणि तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स अजून क्रिएट होईल.
ज्यावेळेस तुम्ही सरळ गाडी चालवत असता त्यावेळेस गाडीनं गाडीचा वेग पकडलेला असतो, पण जिथे तुम्हाला टर्न घ्यायचा आहे अशा वेळेस तुमचं जे स्पीड आहे ते नॉर्मली कमी करायचं आहे आणि स्लोमध्ये आपल्याला टर्न घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण ऑन रोड गाडी चालवत असतो त्यावेळेस आपल्याला जाताना आणि येताना नेहमी आपली डावीच बाजू असली पाहिजे. फक्त आपल्याला ओव्हरटेक करत असताना समोरच्या वाहनाच्या उजव्या साईडनं ओव्हरटेक आपल्याला करायचा आहे. तर याबद्दल संपूर्ण माहिती मी किरण मॅम यांना दिलेली आहे. तर परत एकदा आपण लेफ्ट साईडला आपल्याला वळायचं आहे म्हटल्यावरती लेफ्ट साईडचं इंडिकेटर प्रेस करायचं आहे आपल्याला. तर मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही किरण मॅम यांच्यामध्ये फक्त आणि फक्त 10 दिवसांमध्ये किती छान प्रकारे कॉन्फिडन्स क्रिएट झाला आहे ते. तर ॲक्च्युली त्यांनी सायकलसुद्धा चालवली नव्हती, पण त्यांनी स्टेप बाय स्टेप मी त्यांना ज्या काही ट्रिक्स सांगितल्या त्या त्यांनी फॉलो केल्या आणि फक्त 10 दिवसांमध्ये त्या अशा प्रकारे ट्रेन झाल्या. तर मैत्रिणींनो, मी आपल्या shivsrushti या यूट्यूब चॅनलवरती 1 ते 4 असे पार्ट बनवलेच होते, पण मी माझ्या जवळच्या मैत्रिणींना शिकवू शकते, तसंच लांबच्या मैत्रिणी म्हणजे तुम्ही माझा व्हिडिओ पाहत आहात तर तुमच्यासाठी मी scooty ट्रेनिंगचे भागसुद्धा बनवत आहेत. तर आपल्या shivsrushti या चॅनलसोबत असेच कनेक्ट राहा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओज पाहत राहा. पाहिलं ना आता किरण मॅम यांनी खूप छान प्रकारे ऑन रोडसुद्धा गाडी चालवून दाखवलेली आहे. आता आपण त्यांचं मत जाणून घेऊया की त्यांना गाडी चालवत असताना कसं वाटलं. तर किरण मॅम, ज्यावेळेस तुम्ही ऑन रोड गाडी चालवत होता आत्ता, तर तुम्हाला भीती वाटत होती का?
स्टार्टिंगला मला थोडी भीती वाटत होती की ऑन रोड गाडी चालवताना, पण स्टेप बाय स्टेप मला शिकवलं 10 दिवसात, त्यामुळे आता मला थोडंफार म्हणजे थोड्यापेक्षा जास्त कॉन्फिडन्स आलाय आणि मी आता व्यवस्थित ऑन रोड गाडी चालवू शकते.
तर किरण मॅम यांनी फक्त 10 दिवसांमध्ये दिवसभरातून फक्त एक अर्धा तास वेळ काढला. त्या आंबेगावला राहायला असतात, तर तिथून येतात खास गाडी शिकण्यासाठी. तर आजचा त्यांचा ट्रेनिंगचा आज 10वा दिवस त्यांचा कंप्लीट झालेला आहे. खूप छान त्यांना वाटत आहे. तर किरण मॅम यांनी सायकलसुद्धा हातात घेतली नव्हती, तर त्यांना आज 10 दिवसांमध्ये खूप छान ऑन रोड अशी गाडी चालवलेली आहे, तर त्यांना खूप छान वाटत आहे. तर मॅम, तुम्हाला आत्ता कसं वाटतंय, पहिल्यापेक्षा कसं वाटतंय की पहिल्यांदा
नाही, खूप छान वाटते मला. ॲक्चुअली रोडवर गाडी अंगावर यायची खूप भीती वाटायची, पण आता ती माझी ऑलमोस्ट नाहीशीच झाली आहे. कारण की मी आता एक ट्रिप करून आले एकटीच. त्याने मला खूप कॉन्फिडन्स बिल्डअप झाल्यासारखं झालं, की आता हा ठीक आहे, मी आता व्यवस्थित गाडी चालवू शकते.
कंट्रोल करू शकता, कोणत्याही सिच्युएशनमध्ये गाडी कंट्रोल करू शकतात, कोणत्याही एनी टाईम थांबवू शकतात जागेवरती, म्हणजे समोरून कोणी आलं तरी भीती नाही वाटत आता.
हो, कंट्रोल करू शकते गाडी. हो, हो. हो, गाडी थांबवू शकते. नाही.
खूप छान, खूप छान. तर गाडी अशाच प्रकारे कंटिन्यू चालवा, स्टेप बाय स्टेप आता शिकलेला आहात तुम्ही, प्रॅक्टिस करा आणि ऑन रोडसुद्धा गाडी छान प्रकारे चालवा.
हो. Thank you to you. <chuckles> माझं सर्वांना हेच सांगणं राहील, की आता गाडी चालवणं ही खूप गरजेची गोष्ट झाली आहे. प्रत्येक वेळी आपण दुसऱ्यावर डिपेंड नाही राहू शकत आहे. सो तुम्ही पण वेळात वेळ काढून गाडी शिका. जर इथे जवळपास आमच्या इथे राहत असाल तर मॅमकडनं शिका आणि नाहीतर मग त्यांचे व्हिडिओज फॉलो करा, पण शिका.